मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण JNA Mumbai मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत जुलै महिन्याचा हप्ता महिलांना मिळालेला आहे बघा. आणि मात्र जुलैचा हप्ता जो आहे तो ऑगस्ट हा महिन्याचा जो आहे तो देण्यात आलेला आहे. त्यामुळे आता ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व महिलांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, अतिशय अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडक्या बहिणींसाठी काय मोठी अपडेट आहे, मोठी गुड न्यूज आहे. तर ऑगस्टचा हप्ता तुम्हाला 3-3 हजार रुपये कधी जमा होणार आहे? तर बघा, सर्व महिलांचे लक्ष आता लागलेलं आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, ऑगस्ट महिना संपायला अवघे काही दिवस बाकी आहेत, त्यामुळे लाभार्थी महिला ऑगस्ट महिन्याचा हप्त्याची वाट पाहत आहे. ऑगस्ट महिन्यात अनेक जण जे आहेत, ऑगस्ट महिन्यात अनेक महिला ज्या आहेत ते 25 ऑगस्टला हरतालिका व्रत आहेत. बघा, या महिन्यात 3 सण आहेत, तर महिलांना या सणांसाठी पैशांची गरज भासणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना लाडका भाऊ जो आहे तो महिलांना मदत करणारे सरकार यावेळी सणासुदीच्या काळातच त्यांना बघा, त्यांना लाडक्या बहिणींना हे पेमेंट मिळणार आहे. बघा, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण पैसे टाकणार का याकडे सर्व महिलांचं लक्ष आता लागलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. अवघ्या 31 बघा 31 रोजी तर 25 ऑगस्टला हरतालिका व्रत आहे, त्यामुळे महिन्यात 3 सण येत आहेत. तर महिलांना लवकरात लवकर हे पैसे टाकणार का असं शासनाची हे वाटत आहे, भीती वाटत आहे की लवकरात लवकर त्यांनी पैसे टाकावे शासनाकडून लवकर लवकर. तसेच पुढे बघा, गेल्या महिन्यातच एक्सवरील एका पोस्टमध्ये त्यांनी माहिती दिली आणि तंत्रज्ञानाच्या विभागाकडे आकडेवारीचा हवाला देऊन दावा केला की सुमारे 26.34 लाख व्यक्ती जे आहेत ते अपात्र झालेले आहेत. आणि त्यातच तुम्हाला बघ तुम्ही सांगतो मी की जास्त ज्या महिला आहेत, जास्त लाभार्थी असलेले जे काही प्रकारांमध्ये पुरुषांनी योजनेसाठी अर्ज केलेला होता, तर आयकर विभागाच्या आकडेवारीनुसार जून 2025 पासून या सर्व व्यक्तींना फायदे थांबवण्यात आलेले आहेत असे त्यांना म्हटले जाते. बघा, या लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा लाभ मिळणार की नाही याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बघा, ऑगस्ट महिन्याचा लाभ तर तुम्हाला सांगतो मी 2.5 लाख रुपयांपेक्षा उत्पन्न कमी असलं पाहिजे. ठीक आहे. तसेच लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी सरकारी नोकरी नसाव्यात. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी कुटुंबाकडे चारचाकी वाहन नसावे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी कुटुंबाने तर बघा, कुटुंबामध्ये एकापेक्षा जास्त 2 महिला असतील, 3 महिला असतील तर त्या एकाच महिलेला या कुटुंबामध्ये लाभ मिळणार आहे. ही आताची मोठी अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा वेळ स्किप करू नका. लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींसाठी नवीन अपडेट आहे. 500-500 रुपये तुम्हाला अकाउंटमध्ये जमा होणार आहेत का, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर बघा ताईंनो, खूप मोठी अपडेट आहे. लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी शासन बघा त्यांच्या दारी तर त्यांना डायरेक्ट 3000 रुपये जे आहे ते अकाउंटमध्ये जमा करणार आहेत. बघा, ज्यांना ज्यांना 1500 रुपये मिळाले नाहीत त्यांना डायरेक्ट 3000 रुपये येणार आहेत. आणि ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि पटकन सबस्क्राईब करा, एवढीच तुम्हाला विनंती आहे ताईंनो, माता बहिणींनो. तर जास्तीत जास्त ताईंना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेचच आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. तर ताईंनो, व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच पाहायला मिळत असते. ठीक आहे. तर लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी बिग न्यूज आहे, नवीन अपडेट आहे. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचे आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. ताईंना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही चॅनलला नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बस तुम्हाला एवढीच विनंती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज घेऊन येत असतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.